Solapur महापालिकेने हो मैदानाच्या कडेला जो काही ब्रिज उभा केलाय त्याचं सोंग आपण गेली वर्षभर झालं पाहतोय. Solapur शहरात जे गरजेची नाहीत ती कामं स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीच्या माध्यमातून करून एक प्रकारे निधीची उधळपट्टी Solapur महापालिकेने केली. वर्षानुवर्ष हे दृश्य बदलत नाही. उड्डाणपूल जो गरजेचा नाही तो महापालिकेने केला आणि असं नदीप्रमाणे दृश्य आपल्याला ठिकठिकाणी पाहायला मिळतं. ज्ञानप्रबोधिनी शाळा, हरिभाई देवकरण प्रशाला आणि बाजूला असलेलं होम मैदान या कडेचा हा रस्ता कालच्या पावसामुळं जवळपास गुडघाभर पाण्यानं जलमय झालाय. Solapur महापालिका वारंवार या गोष्टीकडं अनेकांनी प्रकाश मांडला टाकला तरी पण लक्ष द्यायला तयार नाही. त्यामुळं इथं किती पाणी साचलंय याचा अंदाज तुम्हाला येईल. येण्या जाणारे प्रत्येक लोक फोटो काढतायत तरी महापालिकेच्या अधिकाऱ्यांना याची जाग येत नाही. पुढच्या वीस ते पंचवीस वर्षाचं नियोजन डोळ्यासमोर ठेवून स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीनं कामं करणं अपेक्षित होतं. यावरती कोट्यावधी रुपये खर्च झाले आणि अशा पद्धतीचं दृश्य आपल्या सोलापूरकरांना पाहायला मिळतंय. हे पहा, नागरिकांना किती त्रास सहन करावा लागत आहे. सोलापूर स्मार्ट सिटी डेव्हलपमेंट कंपनीच्या माध्यमातून Solapur शहरामध्ये जी काही कामं झाली आहेत ती खरंच भ्रष्टाचारानं बरबटलेली आहेत. त्यामुळं या संपूर्ण कामाची शासकीय पातळीवर चौकशी झाली पाहिजे. ते केलेली कामं त्या ठेकेदारावर, तसेच ज्या अधिकाऱ्यांनी या कामाला मंजुरी दिली, ज्यांनी या कामाचं डिझाईन केलं, ज्यांनी करोडो रुपये यावर लावले, या सर्व बाबींची चौकशी झाली पाहिजे. नाहीतर पहिले पाडे पंचावन्न याप्रमाणे दर चार पाच दिवसानं हे दृश्य सोलापूरकरांना पाहायला मिळतं. पावसाळ्यापूर्वी मेनहोल असेल किंवा ड्रेनेजची लाईन असेल स्वच्छ करणं अपेक्षित असतं. मात्र Solapur महापालिकेच्या अधिकाऱ्यांना, ड्रेनेज विभागाच्या अधिकाऱ्यांना, वरिष्ठ अधिकाऱ्यांना ह्या बाबी दिसत नाहीत. Solapur शहरात ज्यावेळेस आपण डफरीन चौकातून ज्ञानप्रबोधिनी प्रशालेपासून हरिभाई देवकरण प्रशालेकडे जातो त्यावेळेचं हे दृश्य अक्षरशः एखादी नदी वाहते की काय असंच हे दृश्य आहे. सकाळपासून अनेक शाळकरी मुलांनी, अनेक नागरिकांनी याचे फोटो काढले आणि ते पोस्ट केले.
दर पावसात तीन चार दिवसांनी आपल्याला हे दृश्य दिसतं. हे दृश्य बदलावं यासाठीच येस न्यूज मराठीचा खटाटोप.
Solapur विद्यापीठ सानिध्यात भव्य निवासी भूखंड प्रकल्प निरामय रेसिडेन्सी, गट नंबर एकशे आठ, गिरज रोड ते Solapur Pune highway, Solapur. N A bungalow plot, अंतिम लेआउट, नगर रचना मंजुरी, प्लॉट निहाय स्वतंत्र बिनशेती सातबारा उतारा, ओपन स्पेस, जॉगर पार्क व ॲम्युनिटी स्पेस, अंतर्गत डांबरी रस्ते दुभाजकासह, भूअंतर्गत विद्युतीकरण व स्ट्रीट लाईट, स्वतंत्र इलेक्ट्रिक ट्रान्सफॉर्मर, स्वतंत्र पाणी पुरवठा व वॉटर पाईपलाईन, अंतर्गत ड्रेनेज व्यवस्था, सर्व भूखंडांची रचना वास्तुशास्त्रानुसार व बांधकाम योग्य क्षेत्र. बुकिंगसाठी संपर्क अठ्ठ्याऐंशी तीस छप्पन्न शून्य एक तेवीस आणि चौऱ्याण्णव तेवीस अठ्ठावन्न चौऱ्याऐंशी अकरा. प्रकल्प सल्लागार राणा हावले, सेवानिवृत्त नगर रचनाकार, ए Siddheshwar market yard shopping centre, Hyderabad road, Solapur. Gift vouchers: प्रत्येक प्लॉट खरेदीदारास दोन हजार चौरस फुटापर्यंत पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि दोन हजार चौरस फुटावरील खरेदीदारास पंचावन्न इंची टीव्ही, वॉटर प्युरिफायर आणि फ्रीज.